हॅलो फ्रेंड्स, फॅशन गॅलरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या लग्नसराईमुळे सर्वात जास्त डिमांडमध्ये असलेले वन ग्रॅम गोल्ड प्लेटिंगचे नेकलेस ह्यांचं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. छोटा छोटे व्हिडिओ बनवलेले आहे, कारण डिझाईन वाईज खूप जास्त प्रॉब्लेम येतो प्राईस सांगण्याला मलासुद्धा. तर ह्या नेकलेसची प्राईस तुम्हाला स्टार्टिंग प्राईस नऊशे रुपयापासून ते मॅक्झिमम तेराशे रुपयाच्या मध्येच हे नेकलेस तुम्हाला मिळतील. सो ज्यांना ज्यांना बाय करायचं आहे त्यांनी सिम्पली स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि स्क्रीनवर माझ्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करायचं आहे. फक्त ऑनलाईन पेमेंट आहे मैत्रिणींनो, कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे. प्रत्येकाचं पार्सल घरी मिळतं, प्रत्येकाला मिळतं. विश्वास ठेवून बुकिंग करा. त्यासाठी तुम्ही माझं चॅनल चेकआउट करू शकता. त्याच्यामध्ये मी भरपूर रिव्ह्यूचे व्हिडिओ टाकलेले आहेत, शॉर्ट्स पण टाकलेले आहेत. सो तुम्ही इतक्या छान माझ्या व्हिडिओजला लाईक करतात, छान प्रेम देतात, त्यासाठी मी तुमच्यासाठी भरपूर नवीन नवीन कलेक्शन आणणार आहे. आता नवीन सिरीज सुरू केलेल्या आहेत मंगळसूत्रांच्या, नेकलेसेसच्या, वन ग्रॅम, मायक्रोपॉलिश सर्व प्रकारचं आणि आपल्या चॅनलवरती लाईव्हसुद्धा सुरू झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकतात. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती ज्या मैत्रिणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.